है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है। है ठान लिया हमने।
निमित्ताने आपण जे कार्यक्रम राबवले त्याच्यामध्ये सगळे लाभ, जे काय लाभ आपण लोकांपर्यंत पोहोचवले त्याच्यामध्ये एक माझं सांगतो मी की आम्हाला मतदान, मी आज मतदान का मागतोय? मी आपला मतदानापेक्षा आपला आशीर्वाद मागतो. येत्या काळामध्ये कागल, गडहिंग्लज, उत्तूर विधानसभेमध्ये मी जबाबदारीने बोलतो, आपल्याला एजंटगिरी बंद पाडायची आहे. त्यासाठी मी आपल्या सगळ्यांकडून आशीर्वाद मागतो.
लिया ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे तो ये फलक मगरूर बेबस होके तेरे आगे दिखेगा मजबूर. तुम ता ना ना तुम ता ना ना तुम ता ना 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 तुम ता ना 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 ना.